Hello everyone, good morning all. आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि खूप सगळ्या मैत्रिणींनी खूप छान छान कमेंट केले. फर्स्ट ऑफ ऑल तर त्या सगळ्यांना मनापासून खूप खूप धन्यवाद. आणि आज बघा, आज आहे बुधवार, आम्ही शुक्रवारी या घरामध्ये आलेलो आहोत. आज असा फर्स्ट डे आहे की मी सकाळी सकाळी छानपैकी मस्त आंघोळ केली, म्हणजेच तुम्ही समजू शकता घरातली कामं ऑलमोस्ट झाली आहे. माझ्या मागे तुम्हाला एक कार्टन बॉक्स दिसतंय. TV अजून चालू नाही केला. हे ॲक्च्युली सुरुवातीला व्हायला हवं होतं. घरात सगळ्यात पहिल्यांदी देवांची स्थापना व्हायला हवी होती. एका मैत्रिणीने तसा कमेंटही केला होता, परंतु काही तांत्रिक अडचणीमुळे मी ते करू शकली नाही. आणि महाराजांचा मोठा फोटो हॉलमध्ये लावला आहे, त्यांनाच आम्ही नमस्कार करायचो सगळ्यांना, सगळेजणं, कारण की महाराजच आपले सगळे काही आहेत. तर आता छान अशी माझी अंघोळ करून झाली आहे, स्किन केअर करून झाले, तुम्ही बघू शकता. आणि आता मी माझ्या देवांची स्थापना करणार आहे. बाकीचे माझे फॅमिली मेंबर जे आहे ते सर्व इथे बसले, त्यांचाही एक लुक मी तुम्हाला दाखवते करीना आणि प्रतीकचा. हे आपले प्रतीक सर इथे बसले, काही काम करताय वाटतं ते. आपल्या मॅडम पण इथे लॅपटॉपवरती काम करताय, परीक्षेची तयारी चालू आहे. मॅडमच्या मागे कोणीतरी आहे, पण त्यांच्याबद्दल मी नाही बोलणार. Hi sir.
Hi.
<laughs> Shiner sir बसलेले आहे. आणि हो, खूप सगळ्या मैत्रिणींना हा व्ह्यू खूप आवडतोय की काय व्ह्यू आहे आणि खूप छान आहे. मस्तपैकी लोक स्विमिंग करत असतात, मुली, मुलं, जेंट्स, लेडीज, आणि आम्ही मस्तपैकी हा व्ह्यू एन्जॉय करत असतो.
आपण जाणार आहे.
हो, आज आम्ही पण जाणार आहोत स्विमिंग करायला.
पण तू जर आंघोळ केली,
ये अंघोळ केली तो क्या मैं डबल अंघोळ नहीं कर सकती क्या बे?
परत केस धुवायला लागतील.
ब्लिंकिट केलं का?
दही, पनीर.
अर्धा किलो पनीर मागवलं.
खूप सॉफ्ट आहे यार.
डेट बघ, एक्सपायरी.
30 जून आहे.
सॉफ्टच चांगलं ना. गोवर्धनचं आहे ना? हां, गोवर्धनचं चांगले असतं प्रोडक्ट.
गोवर्धनचं पनीर आहे. अमूलचं दही आणि अमूलचं हे ताक.
ताक एवढं मागवलं तू? तिला लागतं वॉटिनूला.
मला सोप.
कुठला सोप मागवला?
खादीचा चंदन हल्दी सोप.
चांगला असतो का?
Yes, it is very good. Smell पण चांगलं आहे त्याचं, स्किनवर पण चांगलं असतं.
टमॅटो फ्रीजमध्ये ठेवतोय असं.
सगळ्याच फ्रीजमध्ये ठेवायचं आहे का?
दही करू का मग पराठे?
हा कर. आता
दही दे ना इकडे, लागणार आहे ना लगेच.
सॉरी.
करीना प्रतीकसाठी, म्हणजे आमच्या चौघांसाठी मी आलू पराठेच बनवले. हळद <laughs> टाकत नसते, पण मी नादा नादात ह्या बॅटरमध्ये हळद पण टाकून दिली आहे. माझं आणि प्रशांतजींचं करून झालं लंच. मुलांना दही हवं होतं म्हणून त्यांचं बाकी आहेत, आता त्यांच्यासाठी बनवून घेते आलू पराठे. गाईच, खरी जिंदगी तर हे लोक जगताय.
हे बघा, लगेच आईला बघताच बॅक बॅक करता.
बॅग.
हॉटस्पॉट दे मला, व्हिडिओ अपलोड करायचा आहे.
प्लीज नाही ऐकवलं मला.
गपचूप हॉटस्पॉट दे. आणि तू त्या त्या सरांशी मीटिंग करणार होता.
ते मलाडला गेलेले. फोन केलं तुझ्या समोरच मी सकाळी.
मग काय बोलले ते? कधी होईल मीटिंग?
8 वाजता येतील, जर लवकर आले तर फोन करतील.
हे दिवसा ढवळ्या AC on करून.
AC बंद आहे माझा मम्मा.
दिलं का हॉटस्पॉट?
येस.
आणि इकडं होते सर, आता इकडे तुम्हाला दाखवते.
भैया.
हे बघा, या मॅडम.
भैया.
AC लावलं मॅडम? या बघा.
पण तूच बोलली नाही.
या अभ्यासाला गाईज, या अभ्यासाला आल्या ह्या मॅडम.
नाही गाईज, गाई थांबा. नाही, मी एक तास अभ्यास केला, मग मी आता ब्रेक घेते एक तासाचा. प्लस AC मी लावला, कारण की तुम्ही पण नोटीस केलं असेल व्ह्युअर्स आणि मम्मी, की मी कशी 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 गरमीत तिथं झोपायची. मला काहीच वाटायचं नाही, मला घाम पण नाही यायचा. मग कधी कधी मला हे ACची थंडी हवा भेटायला पाहिजे की नाही?
भेटायला पाहिजे, पण तुम्ही एक तासाचं नाव सांगून 4 तास झोपाल, त्याचं काय?
लव you.
नाही नाही, लव you नाही. हे लाव, काय लाव?
टायमर नाही मम्मा, मी करतो अभ्यास करते ना.
आणि गाईज, माझं ड्रेसअप असं आहे. माझं हे व्हाईट स्कर्ट जे की मला खूप आवडतं. कुणी आणलं हे? मीच आणलं आहे ना?
तू चांगलं आहे.
हे मी व्हाईट स्कर्ट वेअर केलं आहे आणि हा ब्लॅक टी शर्ट. आणि करीनाला मी खूप बारीक दिसते, परंतु नाही, माझं टमी फॅट बरंच वाढलं आहे, जे की मला लवकरच वर्कआउट करून कमी करावं लागणार आहे. चला, करा आराम करा नशीबवान लोक. हे एक खोकं आहे जे मला
तुम्हाला एक सेकंड, तुला आराम करायचा ऑप्शन आहे, पण तुझी प्रायोरिटीज वेगळ्या आहे ना.
नो प्रायोरिटीज. आणि मला दिवसा आराम करायला चुकीचं वाटतं, कारण की मी माझ्या मैत्रिणींचं म्हणणं, सोनाली तू उशिरा उठते तर तू दिवसा नाही बी झोपली तरी चालेल, <laughs> म्हणून मी दिवसा नाही झोपत. टिनू, तू अलार्म लाव आणि एक तासात उठ. उगाच माझं डोकं फिरेल, अभ्यास करायचा आहे. हां, वाकडं तोंड नको करू. हा शिवाजी महाराजांची फ्रेम मी मागेही दाखवली तुम्हाला, पण तिला ना वरती करावं लागेल, खूप खाली झाली. ॲक्च्युली ती वेगळ्या गोष्टीसाठी तो खिळा ठोकण्यात आला होता, परंतु मग आपल्या छत्रपती श्री शिवाजी महाराजांचा फोटो किती सुंदर आहे बघा, जो की आमच्या वर्कशॉपवर होता, जो प्रतीकच्या घरी होता, तो आम्ही आणून इथे लावला आहे आणि हा फ्रेम इथे लावला आहे. खूपच सुंदर फोटो आहे छत्रपतींचा हा. हॉलचा व्ह्यू छान आहे, पण गर्दी खूप आहे. या झुल्याला जागा नाही आहे, त्याला कुठे ठेवावं? हे बघा, छत्रपती शिवरायांचा त्रिवार जय जयकार, त्रिवार जय जयकार. प्रतीक इथे ठेवलेलं सामान शिफ्ट करतोय, कारण की इथे आम्हाला काय लावायचं आहे? कुठला ब्रँड?
Purifier.
Purifier लावायचं आहे, जे याने तो खजूरचा डबा. ए पाणी दे इकडे. <laughs> बोल आता.
Live pure.
Live pure.
<laughs>
हे आम्ही वॉटर प्युरिफायर मागवलेलं आहे.
नाही नाही, ते वर्ड तुला कसं काय जमत नाही, मला कळत नाही.
अरे, मला खूप वर्ड नाही जमत, माझी टंग स्लिप होते, काहीतरी इश्यू आहे मला.
लहानपणी आई वडिलांनी लक्ष नाही दिलं.
हां, आईवडिलांनी लक्ष नाही दिलं, काय करू. तर हे आम्ही मंथली याचे चार्जेस पे करावे लागतात. आत्ता आम्ही काहीतरी 2100 भरले ना रे, आणि मंथली 500.
शटर निकाल देना पड़ता है मेरे को.
क्या बोले?
ये शटर खोल देना पड़ता ना.
क्या क्या चालू अभी?
नहीं, इनलेट जोड़ा नहीं ना आपने अभी.
ये तो इसमें चला जाएगा, ठीक है. और लेकिन ये रिजेक्ट रहेगा तो ये बेसिंग में आएगा इसका पानी.
हाँ, वो रहने दो ना.
ऐसे ही रहने दो.
उसको ऐसी इसके सिंबल पे येलो कलर का लाइट है, मतलब इसमें रिचार्ज है. रिचार्ज खत्म होने के कुछ दिन पहले इसमें रेड कलर का लाइट ब्लिंक करता है और जब रिचार्ज खत्म हो जाता है तो एक रेड कलर का लाइट स्टेबल रहेगा. और रिचार्ज खत्म, पानी खत्म. ये टैप से आपको पानी लेना है पीने के लिए. जब तक मशीन में पानी चढ़ता रहेगा तब तक रिजेक्ट वाटर के पाइप से पानी आएगा. जब मशीन में टैंक फुल हो जाएगा उसके 10 मिनट के बाद रिजेक्ट वाटर के पाइप से पानी आना बंद होगा. एक अभी जैसे ही टैंक फुल होता है ना, तो अभी एक फर्स्ट टाइम के लिए स्विच को ऑफ करेंगे और टैप ऑन करके पूरा पानी जो फर्स्ट वाटर है उसको ड्रेन कर देना है आपको.
पूरा 7 लीटर.
हाँ, एक बार फर्स्ट टाइम का पूरा वाटर ड्रेन करना है.
ठीक.
जैसे ही खाली होगा वैसे रिटर्न स्विच ऑन करोगे, जो सेकेंड राउंड का पानी चढ़ेगा मशीन में उसको पीने के लिए यूज करना है, ठीक है.
वो यूज कर. ठीक.
वॉटर प्युरिफायर लावलं आम्ही, पण त्याच्यात पण वॉटरचं इथे प्रेशर खूप जास्त असल्यामुळे प्रत्येक नळांना खूप जास्त प्रेशर आहे इथे. तर ते प्रेशर जर ते तसंच राहिलं असतं तर तेही परत नुकसानदायक होतं. काय खराब, तर प्रेशर तेवढंच ठेवलं असतं तर त्याचं फिल्टर लवकर खराब झालं असतं, जे की 900 950ला परत त्याची प्राईज आहे.
ये खेळ
म्हणून मग त्यालाही वॉल टाकावा लागला, ज्या वॉलची किंमत 650, 600 650 रुपयाचा वॉल टाकावा लागला.
ए, हात रुमाल.
म्हणजे ह्या घरामध्ये आम्हाला प्रत्येक गोष्टीसाठी पैसा मोजावा लागतो. मी माझं डेली रुटीन तुमच्याबरोबर शेअर करत असते, म्हणून ज्या पण डिफिकल्टीज येतात किंवा जे काही घडतं ते मी तुमच्याबरोबर शेअर करते. आता काहींचं म्हणणं असं किती दिवस तेच तेच सांगत राहणार, चला असो, काही आपण काही करू शकत नाही. परंतु हो, जसं की मी म्हटलं होतं की यावेळेस माझा देव्हारा जो आहे तो किचनमध्ये राहणार आहे. ॲक्च्युली जी फ्रीजची जागा होती तिथे फ्रीज बसलं नाही, कारण डबल डोअरचं आहे, मोठं आहे, म्हणून हॉलमध्ये फ्रीज ठेवलं आणि त्या जागेवर देव्हारा ठेवण्याचा विचार केला. परंतु खूप लास्ट, जे की आमच्या आधीच लक्षात यायला हवं होतं, जबकी घरामध्ये सिव्हिल इंजिनियर आहे आणि कॉमन सेन्स आहे की तिथं पण त्या देव्हाऱ्यात देव ठेवल्यानंतर ते साऊथ फेसिंग होतं, दक्षिण दिशेला देवाची तोंड होता, जे की शास्त्रानुसार खूप चुकीचं आहे. तर आता खूप मोठा प्रश्न पडला आहे. आम्ही खूप विचार विनिमय केला हॉलमध्ये देव ठेवण्याचा, पण हॉलमध्ये एवढी गर्दी आहे की देव्हारा ठेवायला जागाच नाही आहे. देव्हारा जो आहे तो हॉलमध्ये ॲडजस्टच होत नाही आहे. डायनिंग टेबल, फ्रीज, TV आणि आमचा जो सोफा आहे त्याच्यामुळे देव्हाऱ्यात ॲडजस्टच होत नाही आहे. बेडरूममध्ये देव्हारा ठेवावा की काय आता असा विचार आला आहे, कारण की दुसरं काहीच ऑप्शन नाही आहे. आमचा देव्हारा कुठेच बसत नाही आहे. तर आता ही जी बेड आहे तुम्ही पहिल्यापासून व्हिडिओ बघत असाल. हो, काही मैत्रिणींचं म्हणणं बरोबर आहे की तुम्हाला जर शिफ्ट करायचं होतं तर मग तुम्ही मोठा फ्रीज का घेतला? परंतु सडनली काही गोष्टी घडल्या ज्या की नाही एवढ्या एक्सप्लेन केल्या मी, की आम्ही सडनली हैदराबाद सोडलं, ते सडनली झालं असं माहीत नव्हतं. नाही तर मग आम्ही त्या बेडसाठी ही बेड पण बनवली नसती. तुम्ही जुलै ऑगस्टमध्ये, जवळजवळ जुलै की ऑगस्टमध्ये ही बेड बनवली होती, जी की 5,000ची बनवली होती, जिचा काही यूज नाही झाला. म्हणजे त्या बेडवर टाकलेली होती, प्रतीक कधीमध्ये आला तो झोपायचा. त्यानंतर फ्रीज, तर आता आम्ही बेडवाला बोलवला आहे, कारण खूप सगळे बेड आहे आणि जागा नसल्यामुळे आम्ही आता आमचे बेड ते पण विकण्याचा विचार करतो आहे. हे सिंगल बेड जे इथे पडले, इव्हन मी ज्या बेडवर उभी आहे डबल बेडचं बेड, कारण की आम्ही विचार करतो आहे की इथे बेड आणायचंच नाही, म्हणजे दिवाण ठेवायचाच नाही असा विचार चालला आहे आमचा. त्याच्यामुळे आम्ही आता मॅट्रेस गादीवाले जे असतं ना, तर त्या गादीवाल्यांना बोलवलं आहे. त्यांनी जर हे बेड विकत घेतले ते प्लस खाली जे सिंगल आहे ते, तर आता ते गादीवाले येत आहे गाद्या बघण्यासाठी. तर आम्ही सामान कमी करायचं ठरवलं असं. बघू, काहीच पर्याय नाही उरला तर मी ह्या विंडोच्या इथे देव्हारा ठेवणार आहे. जसं मी कालच बोलली की असे कितीतरी लोकं राहतात ज्यांचं एका रूममध्ये आयुष्य जातं. मी गावाकडचे आहे, मी गावाकडच्या लोकांचं लाईफ बघितलेलं आहे. खेड्यापाड्यांवर आजच्याही तारखेत लोकं एका रूममध्येच त्यांचं खाणं पिणं धुणं न्हाणं देव झोपणं उठणं सगळं त्या रूममध्येच असतं. म्हणून कर्टन वगैरे करेल मी आणि देवांना इथे ठेवेल. बट वो तो नया है ना बेड, मैंने बोला ना आपको कि बेड नया ही है.
जर 30 किलो गया तो. और ये
तो नहीं जाएगा, नहीं जाएगा,
क्यों इसको नहीं लेते ऐसा?
नहीं लेते.
कितना अच्छा बेड है, देखिए ना भैया.
लेके जाओ ना, ऐसे ही ऐसा दिन।
नाही रे, असंच काय मग राहू दे.
और ये नॉन फोल्डेबल मैट्रेस है ये स्लीपवेल का, नहीं करलॉन का है ना, करलॉन का है।
करलॉन का है. आपण जेव्हा मार्केटमधनं नवीन वस्तू परचेस करतो तेव्हा आपल्याला त्या बऱ्याच महाग मिळतात. आता करलॉनचं बेड किती महाग असेल तुम्ही समजू शकता. पण हे भाऊ काहीच्या काही टाकून किमती सांगायला लागले बेडच्या, डबल बेड, सिंगल बेड आणि ही जी गादी होती हिची देखील.
तर आपल्याला माहीत नव्हतं ना असं होणार आहे.
तर आम्ही विचार केला की काही अर्थ नाही आहे बुवा विकण्यामध्ये, सेल करण्यामध्ये, त्याच्यापेक्षा कोणाला वापरायला दिली तर बरं होईल. त्यांनी खोलून आतला कापूस वगैरे चेक केला, कारण आम्ही त्यांना सांगितलं ना की नवीनच बनवली तर खात्री करून घेण्यासाठी.
त्यांना आयडिया आहे ना, ते बरोबर जिथे स्टिचेस तिथे खोलते.
हे बघा, त्यांनी गादीचे थोडेसे टाके वगैरे उसवून आतला कॉटन चेक केला आणि खूपच कमी किंमत सांगायला लागले. त्याच्यामुळे मग आम्ही कॅन्सल केलं. म्हटलं नाही नाही, आपण ह्या कुणाला तरी देऊन टाकू किंवा मग आपणच वापरण्याचा प्रयत्न करू. काय करू ते पुढे कळेलच. प्रतीक करीनासाठी मी इथे बनवलेली आहे पनीरची भुर्जी. दोघांनाही पनीरची भुर्जी खूप आवडते आणि तुम्ही बघू शकता किती छान दिसते. पनीर भुर्जीची रेसिपी आहे माझ्या चॅनलवर. आणि इथे 2 वांग्यांचा वापर करून प्रशांतजींना भाजी.
Thank you. तोंडात पाणी आलं लिटरली माझ्या.
ते मी पण ती कढई उचलली ना.
गाईज, काही लोक खाण्यावर एवढा प्रेम करता,
ऑफ कोर्स, क्योंकि खाना आदमी पेट भरने के लिए नहीं, दिल भरने के लिए खाता है.
म्हणजे खायच्या बाबतीत ते बिलकुल कॉम्प्रोमाइज करायला तयार नसतं आणि थोडं कमी पडणार असलं की लगेच त्यांचे.
लिटरली तोंडात पाणी आलं पनीर भुर्जी बघून.
तेच बघा, जर पिवळी खिचडी असली असती तर तोंडात पाणी नाही, डोळ्यात पाणी आलं असतं.
पागल.
पागल.
तुमचं काय, जाणार आहे का तुम्ही?
हो मग.
हो.
कधी जाणार आहे?
आता निघायचं होतं ऍक्च्युली आम्हाला.
मग तुम्ही एवढे खाली काय टाइमपास करत बसले?
गेम खेळणार ना, आम्हाला टाइम लक्षातच नाही आला.
लक्षच नाही आलं. मग मी गार्डन मध्ये पण खेळलो.
काय गेम? काय गेम खेळले?
पहिले आम्ही गेलो तो कैसा.
चेस खेळलो आम्ही, फुटबॉल खेळलो. पण ते ॲग्रीमेंटची कॉपी लागेल, कारण ते गेम रूम मध्ये एंट्रन्सला पण ते फेस स्कॅनर आहे.
मग कुठे आहे ॲग्रीमेंटची कॉपी?
ब्रो.
कशी आहे टेस्ट?
गाईज, एकदम डिलिशियस पनीर भुर्जी.
एक नंबर.
बरोबर एकदम मस्त थंड छास.
लोळूनच बोलते, कारण मी किचनमध्ये उभी होती बराच वेळ आणि माझ्या पाठीला बरीच कळ लागली, कारण दिवसभर माझे कामं चालू असतात. तर मी जस्ट येऊन बेडवर लोळली, लोळल्या लोळल्या लोळल्याच तुमच्याशी बोलते. मी खरं सांगू तुम्हाला तर मी खूप डिसअपॉइंटेड आहे. डिसअपॉइंटेड आहे म्हणजे याचा अर्थ मी घराच्या अगेन्स्ट काही बोलेल असं नाही, पण डिसअपॉइंटेड घरामुळेच आहे. मेन म्हणजे माझ्या लाईफमध्ये, म्हणजे लग्न झाल्यापासून मी कधीच बेडरूममध्ये देव ठेवले नाही आणि मी देव्हाऱ्याची स्थापना केली बेडरूममध्ये, पण मला स्वतःला ते इतकं फील होतं आहे की मी सांगू शकत नाही. आणि लिटरली म्हणजे जेव्हा ती वेळ आली तेव्हा मी रडली, कारण का की मला असं वाटलं की मी का कुठल्याच गोष्टींचा विचार नाही केला, मी काय असं झालं होतं मला की मी कुठलीच गोष्ट नोटीस नाही केली.
मोठी रूम मध्ये गेला ना, सपना दीदीच्या रूम मध्ये होता ना.
मला स्वतःवर चीड आली आणि अक्षरशः मी रडली. अजून देव्हाऱ्यामध्ये लाईट नाही लावला आहे, प्लस फुलं पण नव्हते, तर दाखवण्यात काही पॉईंट नव्हता.
सूरज त्या दिवशी
आणि मी जेव्हा देवाची स्थापना केली तेव्हा मला खूप वाईट वाटत होतं की बेडरूममध्ये केली. मध्ये जेव्हा तो देव्हारा सेट होत नव्हता, ह्या सोफ्याच्या इथे पण ठेवायचा ठरला. ॲक्च्युली जागा कुठे ॲडजस्ट होऊ शकते, पण मग फेस एक तर पूर्वेकडे पाहिजे किंवा पश्चिमेकडे पाहिजे, तर तशी जागाच ॲडजस्ट होत नव्हती. मग आम्ही असं पण एक वेळ विचार केला की नवीन मागवू आणि हा पाठवून देऊ, कोणाला तरी देऊन देऊ आणि नवीन मागवू, ह्या जागेमध्ये बसेल असा. परत विचार केला की चला आता एक आलो आहे काढून घेऊ. मी नंतर विचार केला नवीन कधी ऑर्डर करू, कधी मागवू किंवा कधी आणू, जाऊ दे म्हटलं. मग मी शेवटी विचार केला की काही नाही हरकत नाही, बेडरूममध्ये लावू, बघू पुढचं पुढं पाहिलं जाईल, कारण की ऑलरेडी 4-5 दिवस झाले आणि देवारा देव ठेवले नाही. हो, एक दोन ताईंनी कमेंट पण केल्या, त्यांना मी thank you म्हणेल की सगळ्यात पहिले देव्हारा लावून देवाला नैवेद्य पाणी करायला पाहिजे होता, पण काही टेक्निकल अडचणींमुळे मी ते करू शकली नाही आणि याचं मला स्वतःलाही बरंच वाईट वाटलं. परंतु आम्ही महाराजांचा फोटो वगैरे ठेवला होता आणि महाराज कंटिन्यू आमच्या म्हणजे तोंडामध्ये त्यांचं नाव भिजत घातलेलं असतं माझ्या, असं म्हणायला काय हरकत नाही. मी ते बोलत नाही, पण माझ्या मनात कंटिन्यू त्यांचं नामस्मरण चालू असतं.
आणि इथे जवळच हे सुद्धा आहे महाराजांचं मंदिर, मठ जे पण म्हणूयात. प्रशांतजी मला सांगत होते की एकदम जवळ 1 किलोमीटरवर आहे. नाही तर मी विचार केला होता उद्या गुरुवार आहे, आनंदनगरच्या मठामध्ये जाऊ. प्रशांतजींना मी म्हटलं दुपारी, तर मग ते बोलले इथे पण आहे
बरं, मला काहीतरी बोलायचं आहे तुझ्या ऑडियन्सशी.
माझ्या ऑडियन्सशी. आता जेवता जेवता बोलणार आहे का तू माझ्या ऑडियन्सशी, का जेवण झाल्यावर?
हो, त्याच्या व्हिडिओ.
ठीक आहे, उद्या. प्रतीकला तुमच्याशी काहीतरी बोलायचं आहे, पण आता तो जेवतोय, तो उद्या बोलेल. तर फर्स्ट टाईम असं घडलं, 5 दिवस झाले तरी पण अजूनही पेंडिंग आहेच थोडंफार. तर ठीक आहे, जे पण आहे आता अडचणीतच काढायचं आहे हे घरामध्ये, असं म्हणायला काय हरकत नाही. तर चला, मी तर असं ठरवलं की मी व्हिडिओ पण नाही बनवणार घर पूर्ण सेट झाल्यावर, कारण मला स्वतःलाच नाही आवडत आहे.
संपवलं.
बनवायचं आहे.
एवढं काही छोटं घर नाही आपलं सगळं.
ए ए ए गाईज, हा मला असं म्हणतोय ना, हे बघा परिस्थिती बघा आत्ताही.
एक मिनिट, असं नाही आहे ना की हालायला भिलायला जागा नाही. मुंबईत लोक कसे राहतात?
अरे पण आपण नाही राहिलोय ना.
आणि एक मिनिट, आपण जे घर फायनल केलं, ज्याच्यात आपलं सामान आलं, ज्याच्यात देव आपण आज सेट केले किंवा आपण राहतोय, त्याला ऑप्टिमिस्टिक होऊन ते त्याच्याबद्दल चांगलं बोल ना. खूप छोटं आहे, कंटिन्यू कंप्लेंट करणं.
कुकिंग करताना मी किती इरिटेट झाले माझं मला माहिती. इकडची वस्तू तिकडे ठेवा, तिकडची वस्तू इकडे ठेवा,
तू ड्रीम सिटी त्याच्यापेक्षा छोट्या किचन मध्ये स्वयंपाक करायची 8 वर्ष.
त्या बाजूला वन आणि मिक्सर.
याच्यापेक्षा छोटं किचन होतं ड्रीम सिटीचं. सेम विथ रुस्तमजी. रुस्तमजीचं किचन पण एवढंच होतं.
एवढंच होतं रश्मी.
हा,
मग मला इथे एवढं डिफिकल्ट का वाटतंय?
कारण की तू हैदराबादच्या घरातून इथं आली म्हणून तुला खूप छोटं वाटतंय. मला नाही वाटत, 3080 फ्लॅट आहे या सोसायटी, त्यातले अर्धे तरी एवढेच असतील. करताय ना लोक ऍडजस्ट. ऍडजस्टचा विषयच नाही. स्पेस इनफ आहे, इनफ स्पेस आहे. तू कसार कसं हे नको बोलू.
नाही
प्रॉब्लेम आपला हा आहे, आपण आहे ना पूर्ण लाईफ 3-4 BHK मध्ये राहिलोय, मोठं स्पेस आलं. मग त्याच्यामुळे अचानकच खूप छोट्या स्पेस मला 2 BHK मध्ये आलो ना, मग आपलं सामान खूप होत आहे घरात.
बघ ना, ते डायनिंग टेबलवर चेअर आहे, तो फ्लावरचा काय म्हणतात त्याला, वास.
हा, but complaining about it will not make a difference, so accept it and move on.
Accept तर केलंच आहे ना.
अर्ध्याच ऑलरेडी तिखट बोलते, प्रॉब्लेम आहे ना तुला.
हो, तुमच्यापैकी पण बऱ्याच जणींनी सांगितलं I know की सवय झाली की काही नाही वाटणार, आणि मलाही माहिती आहे एकदा सवय झाली की काही नाही वाटणार. सुरुवात आहे म्हणून मला खूप डिफिकल्ट वाटते, पण ठीक आहे, होऊन जाईल ॲडजस्ट. तर
55ला संपणार आहे मूवी.
बापरे,
साला इथं एवढी मोठी मूवी.
2ला तुम्ही मूवीवरून याल, तुम्ही कधी झोपाल, तुम्ही कधी
2 वाजता मूवी संपणार आहे. आम्ही येऊ 2:30 वाजेपर्यंत. कोरमला जातो आहोत आम्ही.
3 पर्यंत मी झोपेल.
आम्ही चाललोय Mission Impossible the Final Reckoning बघायला. याच्या आधीचा पार्ट पण आपण दोघंच गेलो होतो ना,
नीट दे ना.
आठवतं का तुला?
हे बघा, याला मी सांगितलं होतं 7च्या मूव्हीला जा रे, हे 11च्या मूव्हीला.
ही बोलली मला 10:30, कारण की डिनर करून जातो ना. 7ला जर गेलो असतो मग मी थिएटरमध्ये.
हा मग
नाही मग उद्या अर्धा दिवस झोपून राहाल ना.
नाही, उद्या आपण स्विमिंगला जातोय 11 वाजता खाली.
आणि पप्पांनी मला 8 वाजता निघायचं बोलले कुठेतरी.
आपण 11ला चाललोय. हा मम्मा, डिच नाही करणार ना?
बघ.
Bye bye.
Bye.
Bye viewers. थांबा.
Bye mamma.
Bye. घराची चावी घेतली का? हां हां, नको कौतिक कर बाहेर.